We've been waiting for so long. We've been waiting for this time to begin. We ain't getting any older. I kinda feel a little younger. Run away and embrace the day. The sun is out, won't go away. Feel the clouds on your shoulder. Touch the sky, feeling bolder. Going up, going out, going
Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifeमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे 8:05 झाले आणि बघूया आज जेवण पण लेट होईल, स्टॉलवर पण जायचं आहे. चला, चाय नाश्ता केला आहे आणि आता मी जाते बहिणीकडे.
तर चला, आता मी आले आहे माझ्या बहिणीच्या घरी. तर सर्वात पहिला हा लोणच्याची भरणी दाखवते, कारण आमचे कस्टमर आहे ना, ते आम्हाला बोलतात तुम्ही लोणचं का नाही ठेवत. त्यामुळे मोठ्या भाऊजीने आणलेलं होतं लोणचं. तर मी बोलली चला आता हे छोट्या भरणीमध्ये भरून ठेवतो, कारण एवढी मोठी लोणच्याची भरणी आम्ही घेऊन नाही जाऊ शकत. त्यामुळे छोट्या भरणीमध्ये मी हे लोणचं भरून घेते. आणि छोट्या भरणीमध्ये लोणचं भरल्यावर छोटंसं चमचासुद्धा ठेवते त्याच्यामध्ये, म्हणजे द्यायला बरं पडेल आणि कस्टमर पण खुश होईल, चला लोणचं <laughs> लोणचं आणलं करून. आणि लोणचं मिक्स लोणचं होतं, कैरी आणि लिंबूचं. तर इथे आता भरणी भरून घेतली आहे आणि इथे आमचा जेवणसुद्धा रेडी झालं आहे. आज पुलाव, बटाट्याची भाजी होती, परत डाल होतं आणि हिरवे वाटाण्याची उसळ. आता हे सर्व जेवण बनवलेलं आहे, ते आम्ही आता डब्यामध्ये काढून घेणार आहे. आमच्यासाठी अलग काढून घेतो थोडं थोडं आणि बाकी स्टॉलवर घेऊन जाण्यासाठी. ते इथे आता आम्हाला आज स्टॉलवर पण जायचं आहे, त्यामुळे सर्वात पहिला ते पटापट रेडी होतो आणि स्टॉलवर सुद्धा जातो.
तर चला, आता आले घरी. सर्वात पहिला वाजले घड्याळात 4:30. 8 वाजता गेलेली होती ती, मी 4:30 वाजता आली आहे. आणि आज स्टॉलवर ना खरंच खूप भारी वाटत होतं. आमचा स्टॉल लावल्या लावल्या म्हणजे आम्ही 12:15 वाजता किंवा 12 वाजता वाजेपर्यंत आम्ही स्टॉल लावतो आणि त्याच्यानंतर तसे एक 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 गिराक येतात, त्यांना आम्ही ते जेवण देतो, पार्सल घेऊन जातात, काय काय जेवतात आमच्याकडे. अचानक आम्हाला ऑर्डर येते की 12 राईस प्लेट पाहिजे करून. आणि खरंच ह्या 12 राईस प्लेट आम्हाला बांधायला एवढी मजा वाटत होती ना, खरंच खूप भारी वाटत होतं. आज 1:30 वाजताच आमचं जेवण संपला. आणि आमच्या स्टॉलचा नवीन नाव म्हणजे सद्गुरू स्टॉल असं नाव आम्ही ठेवलं आहे. आणि खरंच खूप भारी वाटतं स्वतःचा एक बिझनेस करणं आणि तिथे उभं राहणं आणि म्हणजे फोकस तिथेच देणं त्या गोष्टीवर मला खूप छान वाटतं. आज खरं म्हटलं ना, तुम्हाला सांगू, मी 17 वर्षानंतर मी कमवते. आता 3 महिने झाले मी स्टॉल चालू करून आणि 3 महिन्यानंतर आम्ही 2 महिने आम्हाला सध्या काहीच फायदा झाला नाही. म्हणजे आमचं आणण्यामध्ये आणि घेण्यामध्येच आमचं या सर्व गोष्टी असतात त्याच्यामध्ये गेले पैसे. त्याच्यानंतर आम्हाला 1 महिन्यानंतर आम्हाला स्वतःचे पैसे रोजच्या रोज भेटायला लागले आणि खरंच खूप भारी वाटायला लागलं ह्या गोष्टीवर. खरंच लय छान वाटतं.
तर चला आता अर्धा तास तशी झोपते. तर चला आता वाजले रात्रीचे 9:45 आणि माझी एक मैत्रीण आहे ना, तिचा वाढदिवस आहे. ती पुरे 50 वर्षांची झाली आहे आणि आम्हाला ना तिचा बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे. तर आम्ही रोजच्या ठिकाणी तिचा वाढदिवस साजरा करणार आहे. आणि माझे मोठे भाऊजी आहे, त्यांचा पण वाढदिवस आहे. तर तिथेच आजचं आमचं जेवण तिच्याचकडे म्हणजे मोठ्या बहिणीकडे आहे. तर आता मी चालली आहे माझ्या बहिणी, सॉरी, आता मी चालली आहे माझ्या मैत्रिणीकडे. म्हणजे आम्ही खालीच जमा होणार सर्व एकत्र आणि तिचा वाढदिवस साजरा करणार आहे. तर चला, मी कामं काय ना दाखवत बसत माहिती आहे का, कामं रोजचे आहे, ते करायलाच पाहिजे. पण काही गोष्टी अशा असतात ना आपल्या लाईफमधले, ते शेअर करायला मला आवडतात. त्यामुळे मी बोलली चला आता जाऊया मैत्रिणीचा वाढदिवस करायला. आणि मी तिच्यासाठी ना गिफ्टसुद्धा घेतलं आहे, कारण नेत्राला बोललेली तुझा कॉलेज सुटेल ना तर ती दादरवरनंच येते. तर मी बोलली, म्हणजे 2 कुर्ते घेऊन ये करून. तर नेत्रा कुर्ते घेऊन आली आहे त्यांच्यासाठी. तर मी आता पॅकिंग बिकिंग केले, मी दाखवले ना तुम्हाला, तर ती आता बघेल, मी तिला देणार आहे मी ती गिफ्ट. चला आता जाऊया, सर्वजण खाली बसले, आपण पण जाऊया. आमची मैत्रीण झाली आहे 50 वर्ष पूर्ण. काय बोलायचं आहे तुम्हाला त्या विषयावर?
मुझे काम है बहुत घर पे.
ए आपण
पहिले बोल, व्हिडिओ बन रहा है क्या?
हा चालू आहे.
आम्ही सर्व दिसतोय.
हा हा पूर्ण.
बोला. आमची मैत्रीण झाली आहे 50 वर्षाची.
चालू आहे.
हँग कर रहा है, हँग कर रहा है.
Happy birthday to you. Happy
अगं तुझं होत कसं नाही वर?
आता काय सुप्रिया पाठक?
अगं ही काय एवढी हलते का?
आता मैत्रिणीचा वाढदिवस साजरा करून आली आणि आता मी चालली मोठ्या भाऊजींचा वाढदिवस साजरा करायला. त्यांच्यासाठी पण आम्ही गिफ्ट घेतलं आहे. तर चला आता जाऊया मोठ्या भाऊजींचा वाढदिवस करायला. आता आली आहे मी माझ्या बहिणीच्या घरी आणि भाऊजींचा वाढदिवस साजरा करायचा आहे. तर खूप सुंदर छान डेकोरेशन केलेलं होता. चला आता भाऊजींचा वाढदिवस साजरा.
हे बंद करायचं ना.
आज
टक्की व्हिडिओ स्टॉप चुकीची केलीस. ती आली असती.
काय माहिती.
अगं मग तू सांगायचं ना किती आहे ते त्याला.
कशाला दिल्या का का नाही काळ नक्की बाकीचे.
बोलली बाई.
काय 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 केलं ते ऐकायलाच नाही आलाय.
मग केक देते ना, केक का खाते मी खायला.
आणि तिखट लागलं तुला?
नाही एवढा तिखट असतो.
मानू मस्त पप्पाच्या मध्ये जाते.
पनीर कुठे?
आहे ना?
ए, हाय, हाय.
दोन तीन आहे, खूप आहे.
ए नको देऊ मला, मला आवडतच नाही. नाही नाही, मी ह्याच्यातून घेईल. बिलकुल नाही आवडत आपल्याला, नाही आवडत.
बघ, जास्त नाही आता बघ.
आम्ही मागवली आहे पनीर बिर्याणी आणि हा आहे रायता. तर चला आता फायनली आम्ही आलो घरी आणि जेवून तर आलोच आहे. आता फक्त झोपायचं आहे. वाजले 12:15. सकाळी उठून स्टॉलचं जेवण बनवायला जायचं आहे. बड्डे खरंच भाऊजींचा खूप सुंदर छान साजरा केला आणि छान वाटलं. थोडं आम्ही बंकस केली, खूप बोललो आणि तिथनं मग हसी मजातमध्ये आमचं चालूच होतं. तर मी चला आता घरी जाऊया. वाज समजलंच नाही. गेलेलो कधी आम्ही 10:15ला गेलेलो, 12:15 वाजले. तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटतो. Bye bye.